शिवसेना स्थापन होऊन 50 वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने शिवसेनेने वर्षभर करणार असलेल्या कामाची यादीच पत्रकार परिषदेत देऊन सादर केली. या निमित्ताने आज षण्मुखानंद सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, पण पावसाने या कार्यक्रमाचा बोजवारा उडविला आहे.
शिवसेनेचा सुवर्णमहोत्सवी सोहळा पावसाने धुतला. शिवसेना स्थापन होऊन 50 वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने शिवसेनेने वर्षभर करणार असलेल्या कामाची यादी पत्रकार परिषद घेऊन सादर केली आहे. या निमित्ताने आज षण्मुखानंद सभागृहामध्ये एक विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, परंतु निसर्गाने रौद्ररूप धारण केल्याने या कार्यक्रमाचा पूर्ण बोजवारा उडाला आहे. राज्याच्या विविध भागातून निघालेले शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी हे वेळेवर पोहोचू शकत नाही. मुंबईकर तर पावसामुळे पुरता गलिगत्र झाला आहे. अशा परिस्थितीमध्ये गेली 25 वर्ष निरंकुश सत्ता मुंबई महापालिकेवर असतानाही मुंबईकरांवर आजच अशी वेळ का आली, हे सर्व पाहून शिवसेनेने सोहळा रद्द केल्याचे जाहीर केले. परंतु सेनेने सोहळा रद्द केला असे म्हणण्याऐवजी पावसाने सेनेचा सोहळा धुतला असे म्हणणे जास्त योग्य ठरेल. नालेसफाईचा आणि रस्त्याच्या कामाचा फार्स करणाऱ्या शिवसेनेला पहिल्याच पावसानं तोंडघाशी पाडला आहे. 50व्या वर्धापन दिनाच्या मुहूर्तालाच महापालिकेने नालेसफाई केल्याचे दावे फोल ठरल्याचं उघड झालं आहे.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.